लहान लहान गोष्टींवरून राग येत असेल तर रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार करा हे 4 उपाय. पहिला, चंदनाचा वापर करा. पावडर, परफ्यूम किंवा अगरबत्ती अशा स्वरूपात तुम्ही चंदन वापरा. तसेच तुम्ही दररोज कपाळावर चंदनाचा टिळा देखील लावू शकता. यामुळे राहू दोष कमी होऊन मन शांत राहील व रागही कमी होईल. 2, जर रागामुळे सुरू असलेले काम बिघडत असेल तर घराच्या पूर्व दिशेला रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. 3, लाल रंगाचे कपडे वापरू नयेत. लाल रंग हा उग्र स्वभावाचे प्रतीक मानला जातो. पांढरा किंवा क्रीम रंगाच्या कपड्यांचा वापर करा. रोज हनुमान स्तोत्र वाचा. यामुळे मंगळ शांत होतो आणि रागही कमी होतो. 4, तज्ञ ज्योतिषाकडून सिद्ध केलेला मोती घ्या. तो चांदीच्या अंगठीमध्ये बसवून वापरा. म्हणजे चांदी आणि मोती मनाला शांत करतात. या 4 उपायांमुळे ग्रहांचे वाईट प्रभाव कमी करून रागावर नियंत्रण मिळवता येते.